मित्रांनो, हा आहे माझा नवरा आणि हा एक नामांकित कंपनीमध्ये मॅनेजर आहे. बिचाऱ्याला तिकडे सगळेजण इतके घाबरतात, सगळ्यांना कंट्रोलमध्ये करून ठेवतो हा बाबा. आणि इथे माझ्या पोरांचं, लहान लहान मुलांचं प्रोजेक्ट काढतोय हा, कंप्लीट करून देतोय प्रोजेक्ट. इथे त्याला हत्ती सांगितलंय ड्रॉ करायला, तो पण मोबाईलमध्ये बघून काढतोय हत्ती. वारे पट्ट्या. मित्रांनो, शेर सध्या कर्जात आहे आणि शेर कुठलेच खर्च ऑफोर्ड करू शकत नाही, त्यामुळे तो इथे काहीतरी जुगाड करतो आहे. काय करताय सर? सर काय करताय?
हम्म. पागल बनने का काम करेंगे ना उनको.
हाँ,
पागल बनाएंगे.
किसको
हाँ,
किसको
एक जणीला.
म्हणजे खरं खरं सांग की काय करतोय.
हम्म.
शेर कर्जात असल्यामुळे शेरकडे पैसे नाही आहेत आणि पैसे नसल्यामुळे इथे व्हॅलेंटाईनचं जुगाड कर. छान ड्रॉइंग आहे सर, किती टॅलेंटेड आहेस रे तू.
हम्म. हा का?
हां,
हम्म.
आणि मल्टीटास्कर पण आहे, स्वतःचं पण काम करतोय प्लस मला पण माझं पण काम करून देतोय.
लहानपणापासूनच. मग मी लहानपणापासूनच आहे.
हां, मग तू माझ्याशी का लग्न केलं रे?
काय म्हणली?
माझ्याशी का लग्न केलं मग तू? <clears throat> तुझे तो कोई और मिल जाती.
मला कोणी मिळेल जाईल,
हम्म.
मिळाली असती,
हम्म.
पण I want Bastar.
<laughs> What do you mean? काय म्हटलं परत बोल.
मेरे को बस्तर चाहिए था.
आपल्या पब्लिकला बस्तरचं मिनिंग सांग रे सर जरा.
बस्तर म्हणजे
<laughs> सर, मी जर तुझ्या लाईफमध्ये नसते तर कसं झालं असतं रे तुझं?
हम्म,
मी तुझ्या लाईफमध्ये नसते तर कसं झालं असतं तुझं?
चांगलं झालं असतं.
चांगलं म्हणजे मग आता काय वाईट आहे?
नंतर काय वाईट झालं असतं.
पण मग काय चेंजेस झाले असते?
कशाबद्दल?
म्हणजे तुझी काय फॅन्टसी होती, तुझी बायको कशी पाहिजे कशी नाही?
जशी पाहिजे होती तशी मी
हां हां, बनवली म्हणजे तोडून फोडून बनवली का?
बनवली तुला. हम्म, तुझ्यामध्ये
म्हणजे मी केपेबल नव्हते का?
केपेबल नाही.
मग बनवली, what do you mean by बनवली? बरं ते सोड, व्हॅलेंटाईनला काय गिफ्ट देणार सर मला?
हे होत चालू आहे की
<laughs> काय
तुझ्यासाठी चित्र काढतो ना
<laughs> चित्र का फित्र मी नाही घेणार, एक्सेप्ट करणार चित्र.
मग हेच असते
काय
सध्या वाघ.
हम्म.